नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे 6 वर्षात इन्कम टॅक्स एकही रुपया भरलेला नाही. 10 लाखांसाठी गर्भवती महिलेवर उपचार नाकारून तिच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने महानगरपालिकेच्या तब्बल 27 कोटींचा मिळकत कर थकवल्याचं समोर आलेलं आहे. AADESH news network, Pune. बातमी आहे पुण्यामधून. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाच्या मुजोरीपणामुळे एका गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे आणि या संतापजनक प्रकरणामुळे सर्व स्तरातून रोष व्यक्त केला जात असताना दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाबत एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. 10 लाखांसाठी गर्भवती महिलेवर उपचार नाकारून तिच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने महानगरपालिकेच्या तब्बल 27 कोटींच्या मिळकत कर थकवल्याची माहिती समोर येते आहे आणि ही माहिती अतिशय धक्कादायक आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने गेल्या 6 वर्षात एकाही रुपयाचा कर भरला नसल्याची माहिती पुढे येते आहे आणि त्यामुळे महापालिकेचा तब्बल 27 कोटींचा मिळकत कर रुग्णालय प्रशासनाने थकवल्याचं समोर आले. रुग्णालय चालवणाऱ्या लता मंगेशकर मेडिकल फाउंडेशनने 2019-20 पासून एकही रुपयांचा कर भरला नसल्याचं महापालिकेने दिलेल्या आकडेवारीतून स्पष्ट झालेलं आहे. आणि एकीकडे पैशांसाठी उपचार नाकारणाऱ्या या रुग्णालयाने 38,62,874 रुपयांचा कर थकवलेला आहे, टोल थकवलेला आहे. आणि एकीकडे धर्मदाय रुग्णालयांना मिळकत कर सवलत असल्याचा दावा केला जात असला तरी महापालिकेने मात्र लता मंगेशकर मेडिकल फाउंडेशनकडे 27 कोटींची थकबाकी दाखवलेली आहे. आणि पुढे आलेल्या माहितीनुसार 2019 या वर्षापासून 2025 आर्थिक वर्षासाठी ही मिळकत कराची थकीत रक्कम आहे. एकीकडे महानगरपालिका काही लाखांचं थकीत रक्कम असलेल्या मिळकत थकबाकीदारवर कारवाई करत असताना मंगेशकर फाउंडेशनने एवढी मोठी रक्कम थकवलेली असताना सुद्धा अद्याप त्यांच्यावर कारवाई का केली जात नाही असा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. आणि याबाबत महानगरपालिकेच्या मिळकत कर विभागाच्या प्रमुख उपायुक्त प्रतिभा पाटील यांच्याशी संपर्क साधला असता तो होऊ शकला नाही. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला कुलूप लावून सरकारने रुग्णालयाकडून आपली जमीन परत घ्यावी अशी मागणी काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या काळात रुग्णालयाला जमीन दिली होती, पंतप्रधानांच्या हस्ते याचे उद्घाटन झाले होते आणि आज त्यांचेच लोक आंदोलन करत असल्याची वडेट्टीवार यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. आणि रुग्णालयाचे ट्रस्टी सत्ताधाऱ्यांच्या जवळचे असावेत, त्यामुळे त्यांना वाचवण्यासाठी चौकशी समिती काही वेळ लावत असावा अशी शंका देखील विजय वडेट्टीवार यांनी बोलून दाखवली आहे.
पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.